टोमॅटोचं पीक धोक्यात येत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण. दिंडोरी तालुक्यात मागील सप्ताहामध्ये पावसानं जबरदस्त बॅटिंग केल्यानं तालुक्यातील सहा धरणांमध्ये पाणी पातळीत कमालीची वाढ झाली. शिवाय आजही तालुक्यातील नदी नाले बंधारे ओसाडून वाहत आहेत. मात्र असं असलं तरी दोन तीन दिवसांच्या पडणाऱ्या पावसानं शेती पिकाचं नुकसान होताना दिसतंय. त्यामध्ये टोमॅटोला तडे जात असून फुलगळही झाली. या पावसानं टोमॅटोच्या झाडाची पानं देखील सडून गेल्यानं पर्यायानं झाडाला पाला देखील राहिला नाही. त्यामुळं टोमॅटो पीक धोक्यात आल्याचं दिसत आहे. यामुळं शेतकऱ्यांना टोमॅटोला इतर भाजीपाल्यांना कीटकनाशक फवारणी करावी लागत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती येत असल्यानं शेती करावी की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहे. यावर्षी जेमतेम टोमॅटोला शेतकऱ्यांना बऱ्यापैकी पैसा मिळत होता, परंतु या पावसानं पुन्हा एकदा शेती पिकाचं नुकसान केल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडला. पावसामुळे द्राक्ष बागांच्या छाटणी देखील लांबणीवर पडल्यानं नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची अवस्था हसावं की रडावं अशी झाली. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.